हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि मग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि आता जीविकाला स्कूलला सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे सकाळी टिफिनचं इतकं फारसं असं काही टेन्श टेन्शन नसतं, कारण की आता स्कूल नाही आहे, त्याच्यामुळे सगळी कामं जी आहेत तर ती निवांत चालू आहेत. तर आता एक दोन दिवसात तिचं स्कूलसुद्धा सुरू होईल. रिझल्ट लागला की मग आता पुन्हा त्यांचं स्कूल सुरू होईल आणि मग मे महिन्यात पुन्हा त्यांना सुट्ट्या ज्या आहेत तर त्या लागतील. तर आता सकाळचं टिफिन म्हटलं की चपाती भाजी ही आमच्या इथे कंपल्सरी बनते. तर आता म्हटलं रोजच्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं करूयात नाश्त्यासाठी. तर आता इथे मी ना चपात्यांचं पीठ मळून घेतलं होतं आणि पाच सहा चपात्या ज्या आहेत तर त्या मी आधीच करून घेतलेल्या होत्या आणि त्यातलं थोडंसं पीठ जे आहे तर ते मी साईडला काढून ठेवलेलं होतं. तर आता या चपात्यांचं मी करणार होते वरणातली फळं. तर आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळं म्हणतात. तर आमच्या इकडे वरणातली फळं किंवा चकुल्या म्हणतात, तर तेच आज आम्ही करणार होतो. तर डाळ वगैरे मी शिजवून घेतलेली होती. आता इथे ना मी आपलं जे गव्हाचं पीठ असतं तर नेहमीप्रमाणे आपण जसं चपात्या करतो ना तर त्याच पद्धतीने चपात्या ज्या आहेत ना तर त्या करायच्या आहेत. आणि जसं की आपण कापण्या वगैरे करतो बघा, तर त्याच आकाराचं जे आहे ना तर याला कट करून घ्यायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतात, तर आमच्या इकडे त्याला चकोल्याच म्हणतात आणि ते खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. तर याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, म्हणजे एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रेसिपी जी आहे ना तर ती शेअर केलेली आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते ही. आणि करतानासुद्धा खूप सोपी आहे, म्हणजे फक्त डाळ वगैरे शिजवून घ्यायची, त्याच्यानंतर त्याला तिखटाची फोडणी द्यायची आणि मग थोडंसं पाणी जे आहे तर ते एक्स्ट्राचं टाकायचं, थोडंसं वाट वाटणसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आता इथे चकोल्या माझ्या बघा करून झालेल्या आहेत आणि अगदी का कापण्यांचा जो आकार असतो ना बघा आपला, तर त्या शेपच्याच आहेत. तर आता मी या सगळ्या बनवून घेणार आहे आधी आणि एक दोन तीन चपात्यांचंच या ज्या कापण्यासारखे काप असतात ना तर ते करून घ्यायला लागतात. फारसं जे काय आहे पीठ ते यासाठी लागतसुद्धा नाही आणि केल्यानंतर ना खरंच खूप टेस्टी लागतं.
आणि आमच्या इकडे तर सगळे आवडीने खातात, म्हणजे कधीतरी काहीतरी वेगळंसुद्धा करावंसं वाटतं. तर आता रोजची चपाती भाजी तर असतेच, तर म्हटलं चला आज थोडंसं वेगळं काहीतरी बनवूयात. म्हणून मग इथे चकोल्या ज्या आहेत तर त्या मी बनवायला घेतलेल्या होत्या. आणि मग चपात्या वगैरे लाटून झाल्या, त्याच्यानंतरनं मग मस्त अशी फोडणी दिली वरणाला. आणि इथे बघा उकळी आल्यानंतरनं मग या ज्या चकोल्या आहेत किंवा जे कापण्यांचे काप आपण केलेले होते तर ते यामध्ये मी ॲड केलेले आहेत. आणि मग व्यवस्थित दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला जे आहे ना तर ते शिजवून द्यायचं आहे. म्हणजे उकळी आल्यानंतर हे काप जे आहेत तर ते यामध्ये टाकायचे आणि मंद आचेवरती गॅस जो आहे ना तो तो ठेवायचा. व्यवस्थित असं हलवत राहायचं अधूनमधून. आणि मग पंधरा ते वीस मिनिटानंतर व्यवस्थित अशा या चकोल्या ज्या आहेत तर त्या आपल्या तयार होतात. आणि शक्यतो खायला घेताना गरमच घ्यायचं, कारण की थंड झाल्यावरती त्या फारशा छान लागत नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो गरम असेल तेव्हाच ते जे आहे ना नाश्त्यासाठी सगळ्यांना द्यायचं. तर आता इथे चकोल्या ज्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. मग आता त्या सगळ्यांना देऊन मी सुद्धा नाश्ता कर करणार होते, कारण की मी सुद्धा सकाळी सगळ्यांसोबतच आमचा जो नाश्ता आहे तो तो एकत्रच असतो आणि मग सगळ्यांबरोबर मी सुद्धा नाश्ता करून घेते. तर आता सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे सगळ्यांबरोबरच नाश्ता जो आहे ना तर तो होतोय, नाहीतर मग जीविकाचं स्कूल असलं की मग ती गेल्यानंतर ना आमचा नाश्ता नंतर न होतो. म्हणजे जसं ज्याला बाहेर कामं असतात त्या पद्धतीने नाश्ता जो आहे ना तो तो आमचा होत असतो. पण आता सुट्ट्या असल्यामुळे सगळे सोबतच नाश्ता करतो. एकदा स्कूल तिचं चालू झालं की पुन्हा आमचं रुटीन जे आहे तर ते बदलत राहतं. तर आता इथे सगळी सकाळची जी क्लिनिंग आहे ना तर ती करून घेणार आहे, कारण की नाश्ता वगैरे झालेला आहे. स्वयंपाकसुद्धा माझा रेडी होता, नाश्त्याबरोबरच मी स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला होता. आणि मग आता इथे भांडी वगैरे सगळी जी आहेत ना तर ती आधी क्लीन करून घेतली, कारण की कधीतरी काहीतरी असं वेगळं करायचं म्हटलं ना तर खूपच भांड्यांचा पसारा होतो. आणि मग भांडी बेसिंगमध्ये खूप असली ना तर मग काय काम करावं ते सुचत नाही. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा नाश्ता वगैरे झाला ना की मग सगळी भांडी जी आहेत ना तर ती आधी क्लीन करून घेत असते. आणि आज भांडीसुद्धा बरीच पडलेली होती. सकाळचा नाश्ता, त्याच्यानंतरनं स्वयंपाक, त्याच्यानंतरनं नाश्त्याचे पदार्थ वेगवेगळे बनवायचं म्हटलं की खूपच पसारा होतो. म्हणून मग म्हटलं आधी नाश्त्यानंतरनं पहिली भांडी वगैरे क्लीन करून घेऊयात. तर आता इथे भांडी वगैरे माझी क्लीन करून झालेली होती. तर जोपर्यंत जाळीतलं पाणी नितळत आहे तर तोपर्यंत भांडी मी म्हटलं वरतीच ठेवते. त्याच्यानंतर मग म्हटलं ओटा वगैरे क्लीन करून घेऊयात, कारण की कसं स्वयंपाक करताना किचनमध्ये थोडासा पसारा होतो. मग स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर सगळ्या गोष्टी आहेत त्या जागेवरती ठेवून देते, म्हणजे जास्त किचनवरती पसारासुद्धा राहत नाही. आणि मग जो स्वयंपाक झालेला आहे तर तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला ठेवता येतो. नाहीतर मग काय होतं की सगळाच गर्दी गर्दी म्हटलं ना किचनवरती तर मग ते ओटा पूर्णच भरल्यासारखा दिसतो. त्याच्यामुळे मग स्वयंपाक वगैरे आवरला ना की पहिल्यांदा मी क्लिनिंग जी आहे ना तर ती किचनची करून घेत असते. दूध वगैरे गरम करून ठेवते.
कारण की आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे दूध पटकन खराब होतं. त्याच्यामुळे मग दिवसातून दोन ते तीन वेळा दूध गरम करून ठेवत असते मी, जेणेकरून दूध जे आहे ना तर ते खराब होणार नाही. तर आता इथे थोड्याशा चकुल्या ज्या आहेत त्या शिल्लक राहिलेल्या होत्या, म्हणून मग त्यासुद्धा काढून ठेवल्या. तर आता दुपारच्या जेवणामध्ये मग त्यासुद्धा पुन्हा गरम करणार मी जेवणाच्या आधी, कारण की त्या गरमच खायला टेस्ट देते म्हणजे जेवणाची, नाहीतर मग ते थंड झालं की मग त्याची चवसुद्धा बदलते, त्याच्यामुळे जेवताना ते थोडंसं गरम करून घ्यायचं. तर आता इथे सगळं ओटा वगैरे जो आहे तो तो क्लिनिंग करणार, शेगडी वगैरे सुद्धा आता व्यवस्थित क्लीन करून घेते. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांची कामं असतात बघा ही रोजच्या क्लिनिंगची, पण ती जर नित्यनियमाने आपण केली ना तर आपली कामेसुद्धा पटकन आवरतात आणि घरसुद्धा छान दिसतं. त्याच्यानंतर ना मग इथे सकाळी सकाळी झालेली होती देवपूजा. आईंनी छान अशी देवपूजा केलेली होती आणि घरामध्ये फुलंसुद्धा होती आज. तर मग म्हटलं चला फुलं वगैरे छान असं देवांना वाहिली की खरंच खूप छान वाटतं. आणि घरामध्ये अशी देवपूजा वगैरे केली, धूप अगरबत्ती वगैरे व्यवस्थित लावली ना तर खूप छान घरामध्ये जो सुगंध आहे ना तर तो दरवळतो. त्याच्यानंतर ना मग दुपारची सगळी कामे आवरलेली होती. तर मग आता इथे आता उन्हाळा चालू आहे, तर मग म्हटलं कलिंगड होतं घरामध्ये, तर मग म्हटलं चला ते कट करून घेऊयात, कारण आता उन्हाळ्याचे दिवससुद्धा सुरू आहेत आणि मग उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असं थंड काहीतरी खावंसं वाटतं. तर मग म्हटलं चला आता कलिंगड आहे तर ते कट करून घेऊयात. आणि क्लिनिंग वगैरे तर सगळी माझी सकाळची आवरून झालेली होती, सगळी द कामे जी आहे ती आवरून घेतली आणि मग कलिंगड जे आहे ते कट करून घेणार घेणार होते, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे थंड असं काहीतरी खावंसं वाटतं. तर आता इथे कलिंगड जे आहे तर ते कट करून घेणार आहे. आणि कलिंगड कट करताना नेहमी ज्यावेळेस आपल्याला ते खायचं आहे तर त्याच वेळेस मी कट करून घेते, कारण की जर आधी कट करून ठेवलं ना फ्रीजमध्ये तर त्याला असं पाणी सुटल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मग जेव्हा आपल्याला ते खायचं आहे तर त्याच वेळेस मी ते कट करून घेत असते. आणि कट करताना सगळं मी एकदम कट करत नाही, जेवढं लागतंय तेवढंच मी कट करून ठेवते. तर आता सगळ्यांना असे पीसेस वगैरे कट करूनच देते मी शक्यतो देताना, कारण की मग ते खूपच चिकट होतं घरामध्ये आणि मग माशा वगैरे सुद्धा यामुळे खूप येतात, त्यामुळे मग असं व्यवस्थित कट करून देते. तर आता जीविकाला पण फार आवडतं कलिंगड खायला आणि उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की प्रत्येकालाच असे थंड जे पदार्थ असतात तर ते खायला आवडतात. आणि आता कलिंगडचं सुद्धा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात कलिंगड हे जे आहे ना तर ते मी म्हणते येतच असेल. तर आता कलिंगड वगैरे कट करून झाल्यानंतर ना मग मी कैऱ्या ज्या आहेत तर त्यासुद्धा चिरून ठेवणार आहे. तर आधी म्हटलं कलिंगड जे आहे तर ते कट करून द्यावं. तर आता या सुरीला जे आहे ना बघा ते बिलकुलसुद्धा धार नव्हती, म्हणून मग काय केलं दुसऱ्या चाकूने याला व्यवस्थित असं धार करून घेतली. त्यानंतर ना चाकू धुवून घेतला व्यवस्थित आणि मगच कलिंगड जे आहे तर ते चिरायला घेतलं. तर आता इथे बघा आपलं कलिंगड जे आहे ते व्यवस्थित असं चिरून झालेलं आहे. मग त्याच्यावरती मीठ वगैरे टाकून मग सगळ्यांना आता मी ते देणार. त्याच्यानंतर ना मग झाडाच्या कैऱ्या होत्या तर मग त्या घेऊन आले, कारण की आमच्या इथे कैऱ्या म्हणजे असं हळद मीठ लावून ठेवलं ना तर मग ते जेवताना तोंडी लावण्यासाठी सगळ्यांनाच खायला आवडतं.
आणि एकदा आंब्यांचा सीझन चालू झाला ना तर मग असं आंबे खाण्याच्या आधी पहिल्यांदा आमच्या इथे कैऱ्या सगळ्यांना खायला आवडतात. तर आंबे व्हायला अजून थोडासा वेळ आहे, तोपर्यंत मग म्हटलं चला झाडांच्या कैऱ्या तरी घेऊन येऊयात, कारण की मग त्या व्यवस्थित अशा मुरल्या ना, हळद मीठ लावून ठेवलं ना त्यांना, तर मग त्या खूप छान अशी टेस्ट लागते. आणि कैरी म्हटलं की कोणाच्या तोंडाला पाणी येणार नाही असं होतच नाही. त्याच्यामुळे सीझन चालू झाला की पहिल्यांदा आमच्या इथे बघा असं कैऱ्या ज्या आहेत ना तर त्या मी आणत असते. तर आता कैऱ्या वगैरे चिरून घेतल्या, त्याच्यानंतर त्याच्यावरती मीठ टाकून घेतलं आणि मग हळदसुद्धा थोडीशी टाकून घेतली. तर आता हे व्यवस्थित असं आपल्याला एकत एकत्र करायचं आहे. हळद जी आहे तर ती प्रत्येक कैरीला व्यवस्थित अशी लागली गेली पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर फ्रीजमध्ये मी हे ठेवून देते, म्हणजे ते व्यवस्थित असं मुरतं. आणि मग ज्यावेळेस आपण म्हणजे जेवण वगैरे कर करणार आहोत तर मग त्यावेळेस ते जेवणामध्ये मी घेत असते. आणि सगळ्यांनाच कैरी प्रचंड आवडते आमच्या इथे. आणि कैरी म्हटलं की आपोआपच आपल्यासुद्धा तोंडाला पाणी येतं आणि तसंच आमच्यासोबतसुद्धा होत असतं. तर आता व्यवस्थित बघा कैऱ्या ज्या आहेत तर त्या मी हळद मीठ लावून ठेवून घेतलेल्या आहेत आणि खूप छान असं सगळं हळद वगैरे जी आहे ना ती प्रत्येक कैरीला लागलेली आहे. तर आता याला मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि मग संध्याकाळी जेवणामध्ये घेणार. तर मग दुपारी थोडा वेळ आराम केला आणि मग म्हटलं की चला आता दळण वगैरे करून घेऊयात, कारण की गव्हाचं दळणसुद्धा संपलेलं होतं. म्हणून मग इथे गहू जे आहेत तर ते मी आणलेले होते बाहेर हॉलमध्ये दळण करण्यासाठी. आणि गव्हाचं जे दळण आहे तर ते संपायच्या आधीच म्हणजे शक्यतो मी दळण करते, म्हणजे एक दोन दिवस जर पीठ शिल्लक असेल तर लगेचच आधी दळण करायला घेते. तर आता इथे गहू खराब होऊ नयेत किंवा वर्षभर टिकून राहावे तर याच्यासाठी ना आम्ही यामध्ये लिंबाचा जो पाला असतो ना तर तो टाकत असतो, जेणेकरून गव्हाला सोंडे किंवा आळ्या वगैरे ज्या आहेत ना तर ते बिलकुलसुद्धा होत नाहीत आणि वर्षभर आपला गहू जो आहे ना तो तर तो आहे तसाच राहतो. तर बाजारामध्ये बघा अशा पावडर वगैरे सुद्धा मिळतात जेणेकरून धान्य जे आहे ते खराब होत नाही. पण आम्ही पहिल्यापासूनच यामध्ये पावडर टाकतो किंवा मग कडुलिंबाचा पाला किंवा जे खडे मीठ असतं बघा तर ते टाकून ठेवत असतो. तर तुम्ही पावडर टाकली तरीसुद्धा चालतं, असं काही नाही की सगळंच टाकायला पाहिजे. पावडर नसली तर आपण लिंबाचा पाला किंवा मग हे जे खडे मीठ जे असतं ना तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता इथे दळण करून वगैरे ठेवते जेणेकरून मग व्यवस्थित दळण जे आहे तर मग ते दळता येईल. हे सगळं एकत्रच मी करून ठेवते जेणेकरून मग सारखं जे आहे तर ते पिठासाठी आपल्याला दळण करावं लागत नाही. आणि मग दुपारचा दुपारचा थोडा वेळ जो आहे ना तर तो माझ्याकडे शिल्लक असतो, तर त्यावेळेस मग मी ही जी घरातली कामे असतात ना तर ती आवरून घेते. अगदी पंधरा ते वीस मिनटं लागतात ही कामे आपल्याला आवरण्यासाठी. पण कामे जी आहेत ती पटकन आवरून घेतली तर मग आपलंसुद्धा कामाचा भार जो आहे ना तो हलका होतो. तर आता इथे दळणं वगैरे केली, त्याच्यानंतर दुधाच्या पिशव्या वगैरे पॅकिंग केल्या, चहा वगैरे झाला, घरं वगैरे झाडून झाडून घेतली, संध्याकाळी देवापुढे अगरबत्ती दिवा वगैरे लावून घेतलं.
आणि मग त्यानंतर घेतली स्वयंपाकाला सुरुवात करायला घेतली. तर आता स्वयंपाकामध्ये आज बऱ्याच दिवसानंतर गवार आणलेली होती, म्हणजे समोरच आमच्या ज्या राहतात ना तर त्यांच्या शेतातली गवार होती. तर मग बऱ्याच दिवसानंतर आम्ही गवार जी आहे ना तर ती करायला घेतलेली होती, कारण की सतत दुसरं काही ना काहीतरी भाजीला जे आहे ना तर ते घरामध्ये होतं. आणि मग बऱ्याच दिवसानंतर जर आपण एखादी गोष्ट असं आपल्या जेवणामध्ये असेल ना बघा तर त्याची चवसुद्धा थोडी वेगळीच लागते, कारण की रोज तेच पदार्थ खाण्यात आणि एखाद्या दिवशी एखादा पदार्थ वेगळा खाण्यातसुद्धा बराच फरक असतो. तर म्हटलं चला आज गवार जी आहे ती करूयात, कारण की बरेच दिवस झालं गवार जी आहे ती केलेलीच नव्हती. म्हणून मग इथे आधी कुकर वगैरे लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग गवार जी आहे तर ती शिजायला इथे ठेवलेली आहे मी. तर गवार जी आहे ती नॉर्मल पद्धतीनेच मी करते, म्हणजे आपला मसाला मीठ टाकून जी गवार आपण शिजवतो ना तर त्याच पद्धतीने आहे आणि अशीच आम्हाला खायला आवडते. तर आपण हळदी मिठात सुद्धा करू शकतो, पण आमच्या इथे सगळ्यांना तिखट जास्त खायला आवडतं, त्याच्यामुळे मी नेहमी तिखटातलीच गवार जी आहे ना तर ती करत असते. एखाद्या वेळेस हळदी मिठातली जी गवार असते ना तर ती मी करते. तर आता इथे बघा माझा संध्याकाळची स्वयंपाकाची जी तयारी आहे ना तर ती अशी चालू होते. तर चला आजचा जो हा व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.